ज्ञानासाठी अष्टांग योगाची निर्मिती केलेली. कोणत्या अष्टांग योग? ज्याच्यामध्ये आठ अंग आहेत, योगाचे आठ अंग आहेत. माझ्या पाठीमागे म्हणायचे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. हे आठ अंग आहेत. आठ अंगामधलं यम नियम योगाचा पाया आहे मजबूत. जसं इमारत आहे, या इमारतीला पाया खोदल्याशिवाय पाया पक्का असेल तर मजबूत राहील. यम नियम म्हणजे काय? आपली दररोजची चांगली दिनचर्या, वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, वेळेवरचा आहार, पूजा अर्चन, धर्माचं रक्षण, ज्या प्रभू परमेश्वरावर श्रद्धा आहे त्याचं पूजन, मंत्रजप, चांगल्या महान पुरुषांचं अध्ययन करणे, याच्यामध्ये यम नियम हे सामावले. यम नियमांचं पालन केल्यानंतर आसन, ज्या आसन स्थितीमध्ये आपल्याला सुखावं आणि आरामदायी वाटतं ती आसन व्यवस्था म्हणजेच आसन. स्थिर सुखमासनम. आसनाच्या नंतर प्राणायाम. आपण आसने केलेत काही, आपण पाठीमागे काही आसने घेतलेले, वेळेमुळे आपण घेणार आहोत प्राणायाम. प्राण म्हणजे काय? आपण आता प्राण घेत आहोत, प्राण घेणं आणि सोडणं आपलं चालू आहे. प्राण म्हणजे वायू, हवा, ऑक्सिजन, याच्याशिवाय आपण जगू शकतो का? नाही. प्राण जर नसेल तर सर्व काही शून्य. या संपूर्ण विश्वावर, ब्रह्मांडावर फक्त आणि फक्त प्राणाची सत्ता. तीन ते चार मिनिट आपण जर प्राण आपला नाक बंद केलं, प्राण नाही घेतला तर रामनाम सत्य. प्राण नसेल तर ही सजीव सृष्टी जी आहे, वनस्पती आहेत, प्राणी आहेत, हे सर्व काही प्राण जर नसेल तर शून्य आणि शून्य. म्हणूनच या ब्रह्मांडावर प्राणाची सत्ता आहे. म्हणूनच या प्राणाला प्राणही माता, प्राणही पिता, प्राणही बंधू सखा. उपनिषदामध्ये प्राणाला ब्रह्मसुद्धा म्हटलेलं आहे. एवढं अत्यंत प्राणाचं महत्व आहे. ते प्राण किती? पंचप्राण आहेत. आपल्या शरीरामध्ये पाच प्रमाण आहेत, उपपाच आहेत, असे एकूण दहा प्राण आहेत. महत्वाचे पाच प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान. नाग, कंकळ, धनंजय, देवदत्त आणि कूर्म हे पाच उपप्राण. तर आपलं शरीर सुद्धा पूर्ण प्राणाने व्यापलेलं आहे. याच प्राणाला आपल्याला साचेबद्ध पद्धतीने घ्यायचंय. प्राण आयाम, आयाम म्हणजे त्याच्यावर आणलेलं नियंत्रण. आता प्राण घ्यायला पण आपल्याला नियंत्रण. प्रश्वसन म्हणजेच भस्त्रिका प्राणायाम. कोणती एक आसन स्थिती घ्यायची, पद्मासन, सिद्धासन, सुखासन, ज्यांना जमते त्यांनी वज्रासन. हाताची ज्ञान मुद्रा, ध्यान मुद्रा. एक दोन मिनिट आणखी तुम्हाला सांगणार आहे मी मुद्रा कोणत्या वेळेस कोणती लावायची. आपण प्राणायाम करताना कोणती एक मुद्रा लावली तर प्राणायामाबरोबर आपल्याला मुद्रांचे फायदे मिळतात.
आपलं संपूर्ण शरीर पंचतत्वांनी निर्मित आहे. हे विश्व, हे ब्रह्मांड पंचतत्वांनी व्यापलेलं आहे. यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, म्हणजे या पिंडा म्हणजे या देहामध्ये, शरीरामध्ये जे आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. तर आपल्या हाताची पाच बोटं पंचतत्वाचं प्रतिनिधित्व करतात, पंचमहाभूतांचं प्रतिनिधित्व करतात. पंचतत्व कोणती? अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल. अग्नीचं प्रतिनिधित्व अंगठा करतो, वायूचं प्रतिनिधित्व अंगठ्याजवळचं बोट तर्जनी, आकाशाचं प्रतिनिधित्व मध्यमा, पृथ्वीचं प्रतिनिधित्व अनामिका आणि करंगळी जलाचं प्रतिनिधित्व. आपलं शरीर सुद्धा पंचतत्वाने व्यापलं. आपल्या शरीरामध्ये अग्नी आहे, अग्नी आहे म्हणूनच आपल्याला अन्नपचन होतं, आपल्या शरीराला उष्णता मिळते. वायू आहे म्हणजेच प्राण आहे. वायू स्थिर आहे का? नाही, सर्व शरीरामध्ये व्यापलेला आहे. आकाश संपूर्ण शरीर, पृथ्वी जल, आपल्या शरीरामध्ये पाणी आहे, हेच पूर्ण ब्रह्मांडामध्ये, विश्वामध्ये, भूतलावर आहे, पृथ्वीवर आहे. याच प्राणाला आपल्याला साचेबद्ध पद्धतीने घ्यायचंय. मुद्रा तीन महत्वाच्या सांगणार आहे तुमच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी स्मरणशक्ती, मनाची एकाग्रता, ध्यान याच्यासाठी अग्नी आणि अग्नीच्या जवळचं टोक वायू दोन्ही एकमेकाला जुळवायची. ज्ञान मुद्रा, ध्यान मुद्रा याचं नाव. ज्या बोटाचं काम नाही ती बोटं सरळ. याच ठिकाणी आपण आता अंगठ्याच्या मुळाला म्हणजे अग्नीच्या मुळाला जो वायूचं टोक लावलं, वायू मुद्रा, आणि अग्नीनं म्हणजेच अंगठ्यानं अलगद प्रेशर. वायुविकारापासून होणाऱ्या सर्व रोगांचं निष्कासन करण्यासाठी वायुमुद्रा. सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, पार्किन्सन, लकवा आणि श्वसनाच्या आजार विकारासाठी वायुमुद्रा. अंगठा, अग्नी, वायू आणि पृथ्वी अनामिका तीन एकमेकाला जुळले, अपान मुद्रा. वीस ते पंचवीस आजाराचं निष्कासन म्हणजे त्या आजारावर नियंत्रण राखण्याचं काम या अपान मुद्रेमुळे साध्य होतं. नास्ती मुद्रा सम किंचित सिद्धिदम क्षिती मंडले असं म्हटलं जातंय की या भूतलावर मुद्रापेक्षा लवकर फायदे देणारं दुसरं कुठलंही कर्म नाही. सांगायचं म्हणजे योग आसनापेक्षा सुद्धा लवकर फायदे मुद्रांचा अभ्यास केल्यामुळं मिळतात. तर आपण प्राणायाम करताना कोणती एक मुद्रा लावायची, ज्ञान मुद्रा लावा, वायू मुद्रा लावा किंवा अपान मुद्रा लावा. सुरू करा प्राणायाम. कोणता करायचा आपल्याला? भस्त्रिका. दीर्घ श्वास म्हणजे लांब श्वास घ्यायचा, तेवढाच लांब श्वास सोडायचा. दीर्घ श्वसन, दीर्घ प्रश्वसन. अगोदर पाहून घ्या.
सुरू करा भस्त्रिका प्राणायाम. पाठीमागचे मुलं सरळ बसा, मान पाठ सरळ, पांढरा शर्ट तूच एकटा थोडं चेक. कासव कासव तीन ते चार मिनिटाला श्वास घेतो म्हणून त्याचं आयुष्य तीनशे ते चारशे वर्ष आहे. त्याच्या विरुद्ध कुत्रा, कुत्रा सहज आपल्याला माहिती आहे श्वासाची गती तीव्र आहे, तो सारखा लाकायलेला असतो. आणि हात वर, हातांच्या तळव्याचं घर्षण, निर्माण होणारी ऊर्जा मुखमंडळावर, आपल्या चेहऱ्यावर, ज्याच्यामुळे आपलं मन आणि चेहरा सदैव प्रसन्न राहतो. बाजारातलं पावडर, फेअर अँड लवली, विको टर्मरिक, कुठलो स्नो फिनो साबण चेहऱ्याला लावायची गरज नाही. एवढी ताकद आपल्या शरीरामध्ये आहे, म्हणजेच एक दिव्य शक्ती आपल्या शरीरामध्ये. पण त्या दिव्य शक्तीला जागृत करायचं असेल तर फक्त आणि फक्त योग आणि प्राणायाम, योग अभ्यासामुळंच साध्य होतं. आणि त्याच दिव्य शक्तीचं नाव योगाभ्यासामध्ये कुंडलिनी शक्ती आहे. कोणतं? कुंडलिनी शक्ती. ती कधी जागृत होते? सततचा योगाभ्यास. पण आपल्याला कुठपर्यंत पाहायचं आहे? आपलं शरीर आरोग्य संपन्न आणि बलसंपन्न राहावं इथपर्यंतच योगाभ्यास करायचा.